नमस्कार, मी Shubhangi Deshpande, India news twenty one media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. किशोरी पूजन, किशोरवयीन अवस्थेचा सन्मान करण्याचा अभिनव उपक्रम. महानगर गॅस लिमिटेड व सेवा सहयोग फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने किशोरी विकास प्रकल्प अंतर्गत किशोरी उत्सव महाडमध्ये साजरा करण्यात आला, ज्यामध्ये किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणावर भर देण्यात आला. यावेळी महाड तालुक्यातून दहा किशोरी वर्गातील दोनशे दहा मुली व त्यांच्या आई उपस्थित होत्या. या उत्सवाने माता आणि मुलीमधील संवाद आणि समजुतीला चालना दिल्याचे चित्र दरम्यान दिसून आले. उपस्थित मातांनी त्यांच्या मुलींचा सन्मान करत एका मार्मिक विधीमध्ये सहभाग घेतला. किशोरी पूजन म्हणजे किशोरवयीन अवस्थेचा सन्मान करण्याचा अभिनव उपक्रम असून प्रत्येक मुलीला स्वयंपूर्ण करण्यासाठी सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे मत डॉक्टर वैशाली मिंडे यांनी व्यक्त केले. यावेळी विजयराव चिमणकर, गौरी मेहेंदळे, साधनाताई गांधी, रेश्मा सावंत, आरती देशमुख, नंदा पाटील, मनाली तलाठी व पूजा जाधव उपस्थित होते. आई आणि मुलीचे नाते दृढ व्हावे यासाठी आई मुलीची जोडी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमुळे आई आणि मुलगी यांचं नातं दृढ व्हायला मदत झाली. मुलींना जो विश्वास हवा असतो की आई माझ्या पाठीशी उभी आहे, हा विश्वास या खेळातून सर्व मुलींना मिळाला. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.